भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर आपण सर्व पत्रकार मित्रांना जे आज बोलवण्यात आलेलं आहे ते भीमाशंकर कारखान्याची बदनामी, भीमाशंकर कारखान्याचा पूर्वी राहिलेले चेअरमन आणि आत्ताचा असलेले संचालक देवदत्त निकम जे करत आहे आणि शेतकऱ्यांमध्ये जो संभ्रम निर्माण करण्याचं काम स्वतःच्या लोकप्रियतेसाठी करतो आहे, ते त्याचं खरं रूप तुमच्यासमोर उघडं करण्यासाठी आज तुम्हाला मुद्दाम भीमाशंकर कारखान्यावर बोलवण्यात आलेलं आहे. काल एक आपल्या सर्वांच्या समोर पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये भीमाशंकर कारखान्याच्या काही 2-3 गोष्टींच्या विषयी चुकीची माहिती पुरवण्याचं काम देवदत्त निकम यांनी केलेलं आहे आणि ते जे देवदत्त निकम ही जी शेतकऱ्यांची आणि सभासदांची दिशाभूल करतो आहे, त्याच्यासाठी मी आज तुमच्यासमोर काही कागदपत्रांसहित पुरावे सादर करणार आहे. गळीत हंगाम हा यावर्षी उशिरा सुरू झाला. अतिशय बरोबर आहे, गळीत हंगाम हा यावर्षी 20 नोव्हेंबरला सुरू झाला. गेल्या वर्षी हा गळीत हंगाम 7 नोव्हेंबरला सुरू झाला होता. यावर्षी 13 दिवस उशिरा गळीत हंगाम सुरू झाला. हा सरकारचा निर्णय होता. याच्यात भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने गळीत हंगाम उशिरा सुरू केला आहे असं बिलकुल नाही.
राज्यासाठी
राज्य शासनाने घेतलेला निर्णय आहे. राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाला अनुसरून हा जो उशिरा 13 दिवस सुरू झालेला आहे. परंतु तुम्हाला पत्रकार मित्रांना क्लिअर कट सांगतो की 13 दिवस जरी कारखाना सुरू झाला, उशिरा सुरू झाला असला तरी आमचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी यावर्षी भीमाशंकर कारखान्याला जवळजवळ 114 दिवस झालेले आहेत. या 114 दिवसामध्ये 9,44,300 मेट्रिक टन इतका ऊसाचं गाळप आम्ही केलेलं आहे. गेल्या वर्षी जो कारखाना 7 नोव्हेंबरला चालू झाला आणि 13 मार्चपर्यंत, म्हणजे आज मी 13 मार्च 2025 आणि 13 मार्च 2024चं कम्पॅरिझन सांगतोय. गेल्या वर्षी 9,37,290 मेट्रिक टन ऊस आत्तापर्यंत कारखाना 13 दिवस अगोदर सुरू होऊन सुद्धा जवळजवळ 7,010 मेट्रिक टन यावेळेस ऊस जास्त गाळप झालेला आहे. म्हणजे कारखाना उशिरा सुरू जरी झाला असला तरी अधिकारी वर्गाने आणि सर्व कर्मचाऱ्यांनी इतकं चांगलं काम केले की कारखान्याचं गाळप म्हणजे ॲव्हरेज जर पकडला 13 दिवस उशिरा चालू झाला असला आणि आज 7,010 मेट्रिक टन जास्त ऊस गाळप, जवळजवळ 1 लाखच्या पुढं मेट्रिक टनाचं ऊस गाळप आपण उशिरा सुरू होऊन सुद्धा जास्त केलेलं आहे. त्यामुळं हा धांदात खोटा आरोप आहे की कारखाना उशिरा सुरू झाल्यामुळं शेतकऱ्यांचं याच्यातून नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे 2020 आणि 21 महिन्याचे ऊस झालेले आहे. अतिशय खोटा आणि निराधार आरोप केला जातोय. तुम्हाला मी सांगतो, यावर्षी 1 जून ही जी नोंदीची तारीख असते त्यावेळेस ऊसाचं क्षेत्र जवळजवळ एका दिवसाचं 990 हेक्टर म्हणजे जवळजवळ 1,38,600 मेट्रिक टन हा ऊस एका दिवसासाठी नोंदला गेला. आणि ज्याला आडसाली असा ऊस म्हटला जातो की जो जून महिन्यापासून ऑगस्ट महिन्यापर्यंत ज्याची नोंद केली जाते तो आपल्याकडे 6,174 हेक्टर हा ऊस नोंद झालेली आहे आणि त्याचं जवळजवळ ॲव्हरेज 8,64,360 मेट्रिक टन आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो ऊस आहे हा आडसालीचा ऊस आपल्याकडं नोंदीचा अवेलेबल असल्यामुळं. आणि दुसरी एक गोष्ट, यावेळेस विघ्नहर सहकारी साखर कारखाना थोडासा कमी गाळप क्षमतेने चालल्यामुळं अतिरिक्त जो भार आहे तो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर आला आणि तरीसुद्धा भीमाशंकर सहकारी साखर कारखाने अतिशय क्षमतेने म्हणजे गेल्या वेळेस जवळजवळ 7,500 ते 600 मेट्रिक टन दररोज जो गाळप होत होता ते यावेळेस जवळजवळ ॲव्हरेज आमचं गाळप जे आलेलं आहे 8,280 मेट्रिक टन प्रत्येक दिवसाचं हेक्टरी म्हणजे प्रति मेट्रिक टन गाळप आम्ही 8,280 कारखाना दर दिवशी चाललेला आहे. त्यामुळे अतिशय क्षमतेने आणि कार्यक्षमतेने कारखाना चाललेला आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की जवळचे ऊस न तोडता बिगर नोंदीचा लांबचा ऊस तोडला अशा पद्धतीचा आरोप केला गेलेला आहे. गेले कित्येक वर्ष बिगर नोंदीचे किंवा तळेगाव ढमढेरे परिसरातले ऊस हे तोडले जातात. आज काही ते या वर्षी पहिल्या वेळेस अशा पद्धतीची काही तोड झालेली नाही आणि ते करत असताना असा आरोप केला की ते ऊस कोवळे तोडले गेलेले आहेत. तर तुम्हाला मी सांगतो, आत्तापर्यंत तळेगाव ढमढेरे इथून जवळजवळ 84,000 टन ऊस आलेला आहे आणि त्याचं हेक्टरी 127 मेट्रिक टन एवढं ॲव्हरेज पडलेलं आहे. जर ऊस कोवळा असता तर एवढं ॲव्हरेज पडलं असतं का? माझा प्रतिप्रश्न आहे देवदत्त निकमला, तुला बाबा शेतकरी आहे, शेतकरी पुत्र आहे, कारखान्याचं खूप कळतं, शेतीचं खूप कळतं, मग कोवळ्या ऊसाचं वजन 127 मेट्रिक टन कसं पडलं? हा 860232 जातीचा ऊस आम्ही आणलेला आहे आणि शेवटी ऊस तोडत असताना कारखान्याचा सर्वसाधारण विचार करून ऊस तोडत गाळप करावं लागतं. एका वेळेस जर कारखान्याच्या परिसरातलाच जर ऊस तोडून आणला किंवा तालुक्यातलाच ऊस तोडला आणि बाहेरचा ऊस आणला नाही तर कारखाना लवकर बंद होऊ शकतो आणि किंवा मग नोकेन होऊ शकतो. त्यामुळं कॉम्बिनेशनमध्येच नेहमी ऊस तोडावा लागतो आणि त्या पद्धतीने कॉम्बिनेशनमध्ये <clears throat> हा ऊस तोडण्यात आलेला.